नमस्कार. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था व प्रकाशन संस्थेतर्फे दिनांक 23 जून 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, उर्वेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर येथे नागपूर येथील ज्येष्ठ साहित्यिका तसेच निवृत्त पदवीधर शिक्षिका असलेल्या कुसुमलता वाकडेताई यांच्या पहिल्याच कथासंग्रहाचं प्रकाशन दिनांक 23 रोजी होणार असून आज आपण वाकडेताई यांच्या निवासस्थानी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं कथासंग्रह जो आहे पंख पैंजण, त्या अनुषंगाने त्यामागील जे काही त्यांची प्रेरणा आहे किंवा कथासंग्रहासाठी त्यांनी केलेली परिश्रम, या संदर्भात आपण कुसुमलता ताईंशी बातचीत करणार आहोत. जय भीम ताई. काय सांगाल की तुमच्या पहिल्या पहिल्या पंख पैंजण या कथासंग्रहाचं येत्या रविवारी प्रकाशन होत आहे?
सर नमस्कार. माझं पंख पैंजण हे कथासंग्रह अगदी पहिलं आहे आणि मुख्य म्हणजे माझे जे आईवडील आहे हे मदती वृत्तीचे असल्यामुळे आणि मला सुरुवातीपासून वाचनाची आवड होती. नंतर महाराष्ट्र शिक्षिका या पदावर असल्यामुळे मी महाराष्ट्र टाइम्स, लोकमत इथे मी बरेचदा लेख देत असायची. आणि नंतर माझा परिचय आदरणीय राहुल दादा, जे मराठी शिलेदार समूहाचे आयोजक, मुख्य प्रशासक, सर्वस्व असलेले, यांनी मला प्रेरणा मिळाली, यांच्यापासून मला मुख्य प्रेरणा मिळाली. आणि त्यांचा जो साप्ताहिक साहित्य साप्ताहिक गंध ग्रुप होता, त्यामध्ये मी प्रत्येक शनिवारला एक कथा पाठवायची.
अगदी बरोबर.
तर त्यामुळे मला काय झालं की माझ्याकडे बऱ्याचशा कथा संग्रह झाले. तर मग दादांनी सुद्धा एक मला सुचवलं की आपल्याला पुस्तक प्रकाशन करायचं असेल तर करता येईल. तर माझा सुद्धा त्याला होकार होता आणि मग मी माझे जे कथा होते गृहीत झालेले ते मी दादांकडे पाठवले आणि त्यांनी माझ्यासाठी बरेच परिश्रम घेतलेले आहे. त्यातल्या काही चुका असतील त्या दुरुस्त करून दिलेल्या आहे. आणि नंतर मुखपृष्ठ, हे मुखपृष्ठ माझी जी मुलगी आहे नेहा वाकडे, ती टेक्स्टाईल डिझायनर आहे, तिचं हे मुखपृष्ठ तिचं डिझाईन आहे.
संकल्पना समजा त्यांची.
हो सर. नंतर माझे जे पती आहे हे सुद्धा आता मी सर्व्हिसला असल्यामुळे मला लेखन कार्य करायचं असेल किंवा वाचन कार्य करायचं असेल, माझे पती दिलीपराव वाकडे हे मला सहकार्य करतात किंवा कधी असं म्हणत नाही किंवा घरचे काम थांबलेले आहे तर तू ते आधी कर असं वगैरे त्यांचं काही नसते. उलट मला ते म्हणतात की तू लिही, मला ते लिहायला सुद्धा वेळ देतात. तर त्यांचं
एक माझा प्रश्न आहे, एक मराठी वाचकांना जाणून घ्यायची एक इच्छा असते की शिक्षकी पेशात तुम्ही असताना क्रीडा क्षेत्रातही उत्तुंग भरारी घेतलेली आहे, पण क्रीडा क्षेत्रातून एक साहित्याकडे वळण्याचा काय एक अजेंडा आहे त्यामध्ये?
हो सर. खूप सुंदर प्रश्न.
माझं ॲक्च्युअल कसं आहे, माझं लेखन हे आधीपासूनच होतं, परंतु एक मास्टर ॲथलेटिक राज्यस्तरीय ग्रुप आहे सर, त्यामध्ये आम्ही जेंट्स आणि लेडीज मी खेळत असते. त्यामध्ये माझे 3 इव्हेंट्स असतात, वॉकिंग, रनिंग, 5 किलोमीटर रनिंग आणि डिस्क थ्रो, म्हणजे ज्याला आपण थाळीफेक म्हणतो.
बरोबर.
तर हे मी राज्यस्तरीयवर माझा गोल्ड मेडल मिळालेला आहे. बरेच ठिकाणी मी खेळायला जाते, गोव्याला वगैरे गेलेला आहे, लातूरला गेलेलो आहोत, मणिपूरला सुद्धा आमचे खेळ झालेले आहे. तर त्याच्यामध्ये कसं असते सर की बाहेरून येणारे जे कॉम्पिटेटर असतात ते खूप हायफाय असतात, त्यांचं प्रॅक्टिस आपल्यापेक्षा भरपूर असते.
अच्छा अच्छा.
आणि मी या क्षेत्रामध्ये जास्त माझं करिअर म्हणजे शैक्षणिक क्षेत्र, पण तिथे सुद्धा मी म्हणजे उत्तम भरांगरी नाही म्हणता येणार, पण मी प्रयत्न केलेला आहे सर.
हम्म.
मला गोल्ड मेडल मिळालेला आहे. आता इथे आपलं जे खासदार महोत्सव झालेलं होतं नागपूरला, तिथे सुद्धा मला 3 मेडल्स मिळालेले आहेत माननीय नितीन गडकरी यांच्या हस्ते.
नागपुरात. अरे वा.
आणि कोरोना काळामध्ये मी विद्यार्थ्यांना आपल्या पेट्रोल पंपासून, म्हणजे पंचायत समिती भंडारा तिथून जवाहरनगर जो पेट्रोल पंप जे आहे तिथून 12 किलोमीटर पिपरी हे गाव आहे सर.
हम्म. हा. हम्म.
तर तिथून मी माझ्या नागपूर, राहणं नागपूरला असल्यामुळे सर, मी नागपूर ते पेट्रोल पंप म्हणजे 60 किलोमीटर आणि त्याच्याही पुढे 12 किलोमीटर पिपरीला मी माझ्या बाईकने जायची आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी किंवा एखाद्याच्या झाडाखाली असं बोलवून त्यांना त्यांचा अभ्यास घेत होते.
बरोबर. एक छोटासा प्रश्न आहे की आपण शिक्षकी व्यवसायात काम करताना आपल्याला विद्यार्थीप्रिय शिक्षिका म्हणून जेव्हा नामकरण करतात या वयातही, तर कसं वाटतं?
हो, खूप आनंद होतो सर की ती एक आपली पावती आहे. आपलं जे परिश्रम किंवा आपण जे शिक्षकी पद आहे हे पैशाकडे न बघता आपण विद्यार्थ्यांना खूप चांगलं देऊ शकतो आणि मार्गदर्शन करू शकतो. हे माझं नेहमी उपक्रम, शाळेमध्ये बरेच उपक्रम राबवत असते. हे म्हणजे पदवीधर असल्यामुळे मला 5 ते 6-7 वर्गाला मी शिकवत असते, तर इंग्रजीचे उपक्रम आणि गणित वगैरे भरपूर घेत असते.
बरोबर. हम्म.
आणि जसं कुठलेही सण असले किंवा महिला दिन असला तर मी माझ्या विद्यार्थिनींना प्रत्येक वेशभूषेमध्ये तयार करते आणि त्यांना काही वाक्य लिहून देते, तर ते वाक्य पाठांतर करतात आणि ती आपली भूमिका, जसं लक्ष्मीबाई असेल, इंदिरा गांधी असेल, कस्तुरबा गांधी असेल, असे ते आपल्या भूमिका पार पाडतात.
हम्म. वटवत असतात. एक आता आपण पंख पैंजणाकडे वळतोय. पंख पैंजणातलं एक वैशिष्ट्य काय नेमकं, त्यात कसल्या प्रकारच्या तुम्ही कथांचा समावेश केलेला आहे?
पंख पैंजण ॲक्च्युअल सर माझं स्वअनुभवातले बरेचसे त्यामध्ये दिलेले कथा आहेत आणि ते म्हणजे संस्कारमय राहणं, कारण की बऱ्याच गोष्टी ह्या त्यामध्ये विद्यार्थ्याला अनुसरून आणि मला प्राण्याविषयी खूप लढा आहे. तर जसं मी शेजारीच माझ्या इथे जे बाहेरचा डॉगी होता त्याला पिल्ले झाले, तर त्यांचीसुद्धा काळजी मी आणि माझे पती यांनीसुद्धा घेतलेली आहे.
हम्म.
आणि नंतर प्रामाणिकपणा हा जो कथा आहे या कथेमध्ये सुद्धा माझ्या मुलीवर जे मोबाईल हरवलेला होता आणि त्यामध्ये जयंत आचरीकर यांनी माझ्या घरी प्रत्यक्ष स्वतः आणून दिलेला त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे असे आणि शिल्पी असे बरेचसे जे कथा आहेत सर त्यामध्ये माझे स्वानुभवातले कथा.
ओके. हा. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे की मराठी वाचकांना हा कथासंग्रह नक्कीच आवडेल आणि कारण तुमच्या स्वानुभवातून तुम्ही त्या कथेचा सार त्या पंख पैंजणात मांडलेला आहे. तुम्हाला खरंच मनापासून शुभेच्छा. आज आपण ताईंकडे आलो होतो आणि विशेष म्हणजे कुसुमलता ताईंना त्यांचे यजमान माननीय दिलीपरावजी वाकडे यांची खूप यांचं मार्गदर्शन असतं. आज आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. काय सांगाल, आपल्या कुटुंबातील पहिलं साहित्याचं बाळ तयार होते ज्याचं नाव आहे पंख पैंजण?
मिसेसनी स्वतःहून लिहिलेले आहे. माझी काही काही मदत सुद्धा घेतलेली आहे आणि तिच्या मला कथा वगैरे खूप छान आवडल्या. बस एवढंच सांगायचं.
तुमची मनापासून काय इच्छा होती?
मनापासून इच्छा होती की एखादे पुस्तक वगैरे प्रकाशित व्हावं.
नाही, पण त्यांच्या लेखणीवरचा आत्मविश्वास कसा वाटला की त्या खरंच आत्मविश्वासाने लिहू शकतात
एक लिहू शकतात आत्मविश्वास.
असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही त्यांच्या कवितेचे किंवा कथेचे पहिले वाचक आहात?
हो.
फार अभिनंदनाची गोष्ट आहे. दिलीपराव आणि कुसुमताई आज आपल्यासोबत होत्या. येत्या 23 जून 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पंख पैंजण या पहिल्या त्यांच्या कथासंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तसेच हा कथासंग्रह मराठी काव्यरसिकांना तसेच वाचकांना ते त्यांच्या स्वानुभवातूनच सर्व काही देणार आहेत. आपण अवश्य या कार्यक्रमाला हजेरी लावावी. या ठिकाणी राज्यस्तरीय कवी संमेलनाचे सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटेसह राहुल पाटील, नागपूर.